मागच्या दोन्ही निवडणुकांमध्ये मोठ्या प्रमाणात पैसे वाटप झालंय आणि हे पैसे कोणत्या पक्षाने दिले यापेक्षा असा कोण मतदार अस्तित्वात आहे, कोण माईकाला आहे ज्याने पैसे घेतले नाहीत, पैसे घेऊन मत दिलं नाही हे शोधून दाखवावं. मागच्या काही दिवसांपासून नगर परिषद निवडणुकांच्या प्रचाराची काही कामं असल्यानं माझी आणि तुमची प्रत्यक्ष अशी भेट होत नव्हती. बरेच दिवस लोटले. मी स्वतः मुंबईबाहेर होतो, कालच परत आलो. तर पुढच्या 2-3 दिवसांसाठी तरी तुमच्याशी संवाद साधायला मिळणार आहे, त्यामुळे आज तुमच्यासमोर आलोय. तर मित्रो, मी माझ्या आजवरच्या 20-22 वर्षांच्या राजकीय करिअरमध्ये अनेक निवडणुका जवळून पाहिल्या, पण नगर परिषद, नगरपंचायत, नगरपालिका अशा निवडणुकांमध्ये न भूतो न भविष्यती असा सावळा गोंधळ यंदा पाहायला मिळतोय. पार विचका झालेलं राजकारण पाहायला मिळतंय. सत्ताधारी विरुद्ध विरोधक हे समीकरण आता मोजायचं कसं, जोखायचं कसं, हाच प्रश्न पडलाय. कारण या छोट्या छोट्या निवडणुका ज्यांना सामान्य कार्यकर्त्यांच्या तळागाळातल्या सतरंजी उचल्यांमधल्या नेत्यांच्या निवडणुका म्हणून ओळखलं जातं, त्या निवडणुकीला अमेरिकन राष्ट्राध्यक्षांच्या निवडणुकीपेक्षाही चढाभाव आलेला आहे. एवढं प्रचंड महत्त्व या निवडणुकांना प्राप्त झालेलं आहे. मागच्या आठवड्यात नगर, सांगली, पुणे आणि कोकणातल्या काही भागांचा दौरा झाला. बघावं तिकडे राजकीय समीकरणांची सरमिसळ, भेळ, खिचडी, काय देता येतील त्या उपमा द्याव्यात, पोहे पोहे नाही उपमा द्याव्यात असं वातावरण झालेलं आहे. त्यातल्या त्यात कोकणातली भाऊबंदकी कम शिमगा, तर रोंबाट वगैरे काहीतरी म्हणतात तिकडे कोकणात, त्यापेक्षा शिमगा हा तसा महाराष्ट्रातल्या इतर मराठी भाषी जनतेला परिचयाचा शब्द आहे. शिमगा हा शिमगा सध्या जोरात गाजतोय. या शिमग्यावरच आज आपण बोलणार आहोत. भाजपचे प्रवेशाध्यक्ष, तुम्ही प्रवेशाध्यक्ष ऐकलत का? होय, मी प्रवेशाध्यक्षच म्हणालोय, प्रदेशाध्यक्ष नाही. खरं तर ravindra chavan यांचा अलीकडचा धडाका पाहता त्यांना प्रदेशाध्यक्ष न म्हणता प्रवेशाध्यक्ष असं म्हटलं तर वावगं ठरू नये. अनुकूल असो वा प्रतिकूल परिस्थिती कशी का असेना, त्या परिस्थितीशी जुळवून घेत आपला पक्ष कसा वाढवायचा हे ज्या माणसाला बरोबर उमगलेलं आहे तो माणूस म्हणजे ravindra chavan. मागच्या टर्ममध्ये आमदार प्लस मंत्री अशा जबाबदारीसोबत देवेंद्रजींच्या खांद्याला खांदा लावून देवेंद्रजींचा हनुमान बनून जो काम करत होता तो नेता म्हणजे ravindra chavan. महाराष्ट्र भाजपा म्हणजे devendra fadanvis हे जसं अलिखित समीकरण आहे, तसंच भाजपला संकटसमयी वाचवणं, कठीण परिस्थितीतून बाहेर काढणं यासाठी देवेंद्रजींना मदत करणं, प्रसंगी सूत्र हाती घेऊन चढाई करणं हे काम ravindra chavan करत आले आहेत. मी त्यांना लोकसभेच्या निवडणुकीपासून जवळून अभ्यासतोय. हा माणूस वक्ता दशसहस्त्रेषु वगैरे नसला तरी मधाळ बोलण्यातून सामान्य कार्यकर्त्यांच्या खांद्यावर हात टाकून आपलं काम काढून घेणारा मात्र आहे. आता काल मालवणात जो पैसे वाटण्याचा प्रकार पकडला गेला आहे त्याबद्दल काय बोलायचं?
ravindra chavan लोकसभेलाही कोकणात ॲक्टिव्ह होते, विधानसभेलाही ते कोकण, ठाणे आणि पालघर भागात ॲक्टिव्ह होते. आणि निवडणुकांमध्ये पैशांची भूमिका फार मोठी असते हे तर कोणीच नाकारू शकत नाही. माझ्या बोलण्यातला गर्भितार्थ समजून घ्या. मागच्या दोन्ही निवडणुकांमध्ये मोठ्या प्रमाणात पैसे वाटप झालंय आणि हे पैसे कोणत्या पक्षाने दिले यापेक्षा असा कोण मतदार अस्तित्वात आहे, कोण माईकाला आहे ज्याने पैसे घेतले नाहीत, पैसे घेऊन मत दिलं नाही हे शोधून दाखवावं. पण कसं आहे की पैसे वाटप जिथं होतं तो पट्टा वेगळा असतो. तुमच्या आमच्यासारख्या सुविद्य मध्यमवर्गीय मतदारांसमोर हे पैसे वाटणारे लक्ष्मी दर्शनाचा कार्यक्रम करत नाहीत. गावखेड्यात किंवा झोपडपट्ट्यांमध्ये रातोरात लाखो रुपये वाटले जातात. कोण वाटतं? तर सत्ताधारी असोत की विरोधक, सगळेच वाटतात. दोन्हीकडचे लोक त्यांच्या त्यांच्या कुवतीनुसार पैसे वाटतात. वाटप करताना पकडले जातात ते चोर, जे पकडले जात नाहीत ते साधू संत. मी हे सगळं रवींद्र चव्हाणांच्या बाबतीत बोलतोय का? तर एक गोष्ट लक्षात घ्या, भाजपचे प्रदेशाध्यक्ष बनण्याआधी रवी चव्हाण हे हनुमानाच्या भूमिकेतून राब राब राबताना कोकणातल्या नारायण राणेंची सीट असो की पालघर वसई विरारमधल्या नव्याने निवडून आलेल्या आमदारांच्या त्या सीट्स असो, चव्हाणांनी रात्रीचा दिवस करून निवडणूक यंत्रणा राबवलेली आहे. नारायण राणे हे लोकसभा लढवायला स्वतः इच्छुक नव्हते, त्यांच्यासाठी वातावरणही तेवढं पोषक नव्हतं. पण रवींद्र चव्हाणांनीच पक्षादेश मानून चमत्कार घडवला आणि राणेसाहेब खासदार बनले. मी जे बोलतोय ते तुम्ही मालवणातल्या कुठल्याही लोकल मतदाराला, राजकीय ज्ञान असलेल्या सामान्य माणसाला विचारा, तोही हेच सांगेल तुम्हाला. वसई विरारमध्ये बहुजन विकास आघाडीच्या 35 वर्षांच्या साम्राज्याला सुरुंग लावत ठाकूर पिता पुत्रांना हरवण्याचं कसब कुणी दाखवलं तर तेही रवींद्र चव्हाणांनी. दिवसाचे 24 तास ज्याला कमी पडत होते त्या सतत धावणाऱ्या रवींद्र चव्हाणांचा प्रवास मी या काळात जवळून आणि नीट अभ्यासलाय. पण कालच्या घटनेनं मालवणमध्ये भाजप कार्यकर्त्याच्या घरात सापडलेल्या 20 लाखांच्या प्रकरणानं आमदार nilesh rane ज्या पद्धतीनं रवींद्र चव्हाणांवर हल्ला चढवत होते ते पाहून त्यांच्या टीकेवर बावनकुळे आणि मग स्वतः ravindra chavan किंवा राणेंचे बंधू, सख्खे बंधू niteshrane ज्या पद्धतीने व्यक्त झाले ते पाहून राज्यातल्या सत्ताधारी महायुतीला लवकरच ग्रहण लागणार हे मात्र निश्चित झाल्याचं मला वाटतंय. आता निलेश राणेंचं म्हणाल तर तरुणपणातच खासदारकी आणि त्यानंतर सलग 2 निवडणुकांमध्ये त्यांचा झालेला पराभव, त्यानंतर 10 वर्ष राजकीय विजनवास आणि त्यातून आलेलं मानसिक वैफल्य, निलेश राणेंचं एक वेगळं चित्र आपल्या नजरेसमोर उभं राहतं. भाजपवर, संघावर कडाडून टीका करणारे राणे कुटुंबीय, राणे पिता पुत्र मग वन फाईन मॉर्निंग भाजपात येतात, भाजपात आले. नारायण राणे केंद्रात मंत्री बनले, धाकटे नितेश राणे आमदार बनले. पण थोरल्या निलेश राणेंना अजून सूर गवसत नव्हता. भाजपमध्ये आल्यानंतरही मागे ते एकदा नाराज झाल्याचं तुम्हाला आठवत असेल.
कार्यकर्त्यांची छोटी छोटी कामं होत नाहीत असा गाजावाजा करत मी काय आता राजकारणातून निवृत्तच होतो बाबा असं म्हणाले होते nilesh rane. त्यावेळेसही कोकणातली सूत्र ही देवेंद्रजींनी रवींद्र चव्हाणांकडे दिली होती आणि निलेश राणेंना चव्हाण तेव्हाच खटकले होते की काय अशी शंका यावी असं वातावरण निर्माण झालं होतं. राजकारणातून निवृत्ती, राजीनामा असा जो काही गाजावाजा झाला तो शमवायला सागर बंगल्यावर देवेंद्रजींनी रवी चव्हाण आणि निलेश राणेंना समोरासमोर बसवून वाद मिटवला होता तेव्हा. ही त्या घटनेची एक बाजू. तर नाराज निलेश राणेंना समजावून पुन्हा राजकारणात ॲक्टिव्ह करण्यासाठी खुद्द रवींद्र चव्हाणांनी पुढाकार घेतला आणि देवेंद्रजींसमोर बसवून त्यांची नाराजी दूर केली अशी दुसरी बाजू सांगितली जाते. पण मला पहिल्याच बाजूची शक्यता जास्त वाटते. मित्रो, कोकणात राणे या आडनावाचं एक वलय आहे आणि ते निर्विवादपणे दादांच्या कर्तृत्वाचं आहे. माननीय नारायण राणे यांना मालवणी माणूस आजही दादा या आदरार्थी संबोधनानंच हाक मारतो, त्या दादांचं कर्तृत्व. राणेंची दोन्ही पोरं ही त्या लिगसीची लाभार्थी आहेत. वारसा म्हणा किंवा नारायण तातू राणे या महाराष्ट्राच्या माजी मुख्यमंत्र्याच्या नावाचा जो करिश्मा आहे तो करिश्मा म्हणा, तो निलेश आणि नितेश या दोघांनाही फळला, लाभला. आज जे हे दोघेही स्वतःच्या अंगभूत कौशल्यांवर आपापली राजकीय स्पेस बनवताना दिसत आहेत किमान. विधानसभेला एकाच घरात खासदार, आमदार, मंत्री नको म्हणून निलेश राणेंना भाजपनेच शिवसेनेत पाठवलं असं सांगितलं जातं, असं म्हणतात. पण शिवसेनेत आल्यानंतर शिवसेनेच्या रंगात पूर्णतः रंगलेले nilesh rane आपण सध्या पाहत असतो. त्यांचं आमदार म्हणून जे काही काम चाललंय ते वाखाणण्यासारखंच आहे. ते आपला पक्ष वाढवण्यासाठी कोकणातला सेनेचा शेअर कसा वाढेल यासाठी मनापासून धडपडतायत. पण त्यांच्यात आणि रवींद्र चव्हाणांमध्ये कुठली तरी जुनी खुन्नस अद्याप शिल्लक आहे, जी कुठे ना कुठे राहून राहून बाहेर येते असं एकंदर चित्र दिसतंय. मी सुरुवातीलाच रवींद्र चव्हाणांचा उल्लेख प्रवेशाध्यक्ष असा केला, त्यात खरं तर वावगं असं काहीच नाही आहे. पण या प्रवेश प्रक्रियेत चव्हाणांकडून काही जुन्या खुन्नस काढल्या जात आहेत हे सुद्धा लक्षात घेतलं पाहिजे. लक्षात येतच आहे ते. डोंबिवलीत त्यांनी खासदार श्रीकांत शिंदेंची जिरवली, शिंदेंबरोबर त्यांचे जे काही जुनी समीकरण आहेत त्यासाठी. त्यानंतर मालवणात महायुती होऊ दिली नाही. उत्तर महाराष्ट्रात, मराठवाड्यात ते जाणीवपूर्वक शिवसेनेच्या मंत्र्यांना शह देण्यासाठी त्यांच्या विरोधकांना भाजपमध्ये प्रवेश देत आहेत. आता सिच्युएशन अशी आहे की शिंदेंच्या सेनेसाठी खलनायक कोण तर रवी चव्हाण, मग त्यांना ठोकणं अपरिहार्य आहे. परवा मालवणमध्ये नगर परिषदेच्या निवडणुकीत मतदारांना फितवण्यासाठी भाजपा पैसे वाटप करते आणि ते वाटपाचे पैसे रवींद्र चव्हाणांच्या एका खास कार्यकर्त्याच्या विजय किनवडेकर यांच्या घरात सापडले. रादर ती पैशांची बॅग स्वतः आमदार निलेश राणेंनी स्टिंग ऑपरेशन करून पकडून दिली, हे आपण माध्यमातून पाहिलंय.
पण हे पैसे भाजपचे, हे पैसे रवींद्र चव्हाणांनी आणलेले, हे पैसे मतदारांना वाटपासाठीचे, याचा पुरावा किंवा ठोस कारण मात्र राणेंकडे नाही आहे. फक्त आरोप झालाय, त्यातही आमदार राणे थेट रवी चव्हाणांना टार्गेट करतायत. महायुती अबाधित राहावी, देवेंद्रजी हे आदरणीयच आहेत आमच्यासाठी, भाजप हा आमचा मित्रपक्ष आहे, असं सगळं बोलत असताना त्यांना वावडं हे फक्त आणि फक्त रवींद्र चव्हाणांचं आहे हे सातत्यानं जाणवतंय. आमदार nilesh rane हे प्रचंड आक्रमक पण तितकेच अभ्यासू आणि सहृदयी असं व्यक्तिमत्व म्हणून नव्यानं महाराष्ट्राच्या राजकारणात जम बसवताना दिसत होते आपल्याला, दिसतायत. पण त्यांच्या जुन्या खुन्नशीमधून मालवणात बिनमोसमी शिमगा सुरू झालाय. बिनमोसमी आहे, शिमग्याचा मोसम गेला आता. हा शिमगा राजकीय जरी असला तरी त्यामागे वैयक्तिक हेवेदावेच असल्याचा दाट संशय येतोय. चव्हाण आणि राणे यांच्यातला जो जुना वाद नेमका काय आहे, काटा कुठे रुतलाय हे शोधायला हवंय. नाहीतर कोकणातला चाकरमानी मराठी माणूस या नेत्यांसारखाच वैफल्यग्रस्त व्हायचा. नाहीतरी कोकणी माणसाच्या डोक्याला वर्षाचे 12 महिने शॉट लागलेला असतोच, त्यात या राजकीय शिमग्याचा शॉट अजून नको. मित्रो, जेवढं माझं आकलन आहे त्यानुसार मी मालवणात सापडलेल्या पैशांच्या बॅगेमागचं रहस्य उलगडण्याचा एक प्रयत्न केलेला आहे. ही बॅग त्या भाजप कार्यकर्त्याचीच, विजय किनवडेकरांचीच, त्यातले पैसेही त्यांचेच, कारण तो व्यावसायिक आहे म्हणे. हा सगळा जो काही, ही सगळी थिअरी जी काही मांडली जाते त्यामागचा जो काही तपास आहे तो पोलीस करतील. पण nilesh rane एका नगर परिषदेसाठी एवढे आक्रमक का झालेत? प्रवेशाध्यक्ष म्हणवणाऱ्या रवींद्र चव्हाणांनी सेनेच्या नगरसेवकांना भाजपमध्ये घेऊन शिंदेंना डिवचलंय, पण त्यावर सेनेतून आता कोणीही चव्हाणांना अंगावर घ्यायला पुढे येत नाहीये. अशा पद्धतीचा एक प्रकारचा युद्ध विराम झालेला दिसतोय. पण तरीही nilesh rane का हात धुवून चव्हाणांच्या मागे लागले त्याचं खरं कारण अद्याप जे आहे ना ते गुलदस्त्यात आहे. हे रहस्य सागर बंगल्यावर दफन झालेलं आहे. आपल्याला सुगावा लागला तर नक्कीच त्याचं रहस्योद्घाटन आपण करूच. तुम्हाला काय आतली माहिती असेल तर जरूर मला कळवा. मी तुर्तास इथेच थांबतो, पुन्हा भेटूच. तोवर आपली काळजी घ्या आणि पाहत राहा आपलं आवडतं यूट्यूब चॅनल aakar DG9. धन्यवाद, नमस्कार.